मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की पार्थ हा सोफ्यावरती झोपलेला असतो आणि त्याच वेळेस तिथे रम्या जाते. रम्या ही पार्थच्या डोक्यावरून हात फिरवते आणि रम्या बोलते की अरे पार्थ, तू असा खाली सोफ्यावरती झोपला नाही बोवत मला, झोपला तरी किती स्मार्ट दिसतो ना तू, असं पण रम्या ही त्या पार्थच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलत असते. त्यानंतर आता रम्या खूप काही स्वप्न बघत असते. तेवढ्यात आता तिथे मालिनीताई येतात. मालिनीताई लगेच रम्याला बघतात आणि रम्याला लगेच रम्या असा आवाज देतात आणि काय गं, काय करते तू पार्थजवळ, असं पण रम्याला मालिनीताई विचारतात. तर रम्या बोलते की अहो हॉलमध्ये बघा एकटा कसा सोफ्यावरती झोपलाय, त्याला मी उठवत होते, बाकी काही नाही. त्यावेळेस मामी बोलतात की राहू दे, मी उठवते त्याला. त्यावेळेस इकडे रम्या बोलते की सारखं सारखं बसून त्याला पाठीला कळ लागली असेल, त्यामुळे झोपला असेल. मला हे कळत नाहीये तो असं इथे का झोपला असेल, त्याच्या रूममध्ये तो का झोपायला गेला नाही, असं रम्या ही मालिनीला विचारते. तर मालिनीताई बोलतात की जाऊ दे, तो असं कधीही झोपू शकतो, एवढं काय, अगोदर पण झोपत होता आणि आता पण. त्यावेळेस इकडे रम्या पुन्हा बोलते की तो जर त्याच्या मनाविरुद्ध इथे झोपला असेल तर, काव्याने जर त्याला रूमच्या बाहेर काढलं असेल तर, असे खूप काही प्रश्नही रम्या आता या आपल्या मालिनीताईला विचारत असते. त्यानंतर आता मालिनीताई लगेच बोलतात की काय सुरू आहे रम्या तुझं, कशाला तडका लावतेस, बस शांत, असं स्वतःहून तर्क लावून काही होत नसतं. त्यावर रम्या बोलते की तू त्या पत्राबद्दल बोलते ना मामी, तुला जरी पण सर्व आठवत असलं ना तरी पण मी हे सर्व विसरून गेलेले आहेत. पार्थला फक्त माझा मी एक चांगला मित्र समजते, माझ्या ह्या मित्राला असा त्रास झालेला नाही सहन होत मला, त्याच्या काळजीपोटीच मी हे बोलते, असं पण इकडे ही आपली रम्या आता मालिनीताईला सांगत असते. त्यानंतर पुन्हा मालिनीताई पार्थला पार्थ पार्थ म्हणून आवाज देतात आणि उठवतात. त्यावेळेस पार्थ उठून बसतो. आता मामी पार्थला बोलतात की अरे बाळा, तू असा इथे का झोपलास, तुझी झोप झाली का, उठ, फ्रेश हो, बराच खूप उशीर झालेला आहे, जीवा पण उठलेला नाही आहे मी बघते, असं पण इकडे मालिनीताई पार्थला बोलतात. त्यावेळेस इकडे रम्या लगेच बोलते की जीवा पण उठला नाही का अजून. त्यावेळेस इकडे आता मालिनीताई रम्याकडे बघत राहतात. इकडे पुन्हा मालिनीताई या पार्थला बोलतात की उठ, फ्रेश हो, टाईम होतोय, मी जाते जीवाकडे. ते असं म्हणत आता मालिनीताई जीवाच्या रूमकडे निघतात. इकडे पार्थ पण फ्रेश व्हायला जातो. रम्या आता आपल्या मनाशी बोलते की आता जेव्हा ह्या मामी वरती जाणार आहेत ना तेव्हा मामीला सुद्धा समजणार आहे की जीवा हा बेडवरती झोपला नसेल, आता तो ह्या लग्नांमुळे किती दुःखी झालेले आहेत हे दोघे पण, हे सुद्धा मामींच्या लवकरच लक्षात येईल, असं पण इकडे रम्या ही मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे ज्या मालिनीताई असतात त्या दरवाजाजवळ येतात आणि दरवाजावर थोडासा नॉक करत असतात. त्यानंतर इकडे मालिनीताई बोलतात की जीवा नंदिनी असा दोघांना आवाज देतात. पटकन नंदिनी उठते, मोबाईलमध्ये बघते 8 वाजलेले असतात. नंदिनी बोलते की चक्क 8 वाजले. आणि तेवढ्यात आता जीवा खाली झोपलेला नंदिनीच्या लक्षात येतं. त्यानंतर जीवा ही नंदिनीजवळ जाऊन बसते आणि नंदिनीला उठवणार तरी पण नंदिनी पुन्हा आता हा आपला हात मागे घेते. त्यानंतर नंदिनी पुन्हा जीवाला जीवा जीवा असं करू लागते, तरी पण जीवा उठत नसतो. त्यानंतर नंदिनी हळूच आपल्या हाताने आवाज करत जीवाला उठवते. नंदिनी बोलते की आई आल्या आहे, त्यांना नको कळायला तुम्ही खाली झोपले होते म्हणून पटकन उठा. तर जीवा लगेच आपली जी उशी आहे ती पटकन इकडे वर टाकतो आणि जे काही ब्लँकेट आहे ते सुद्धा समोर बेडवरती ठेवतो. आणि इकडे आता नंदिनीकडे बघत पुन्हा ही जी काही उशी आहे समोर ती समोर नेऊन ठेवतो आणि नंदिनीला खुणावतो, जा आता दरवाजा उघडा. आता नंदिनी पटकन दरवाजा उघडणार तर एवढ्यामध्ये आता जीवा पटकन या नंदिनीच्या डोक्यामध्ये ज्या काही गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या खुणावून त्यांना काढण्यासाठी सांगतो. त्यावेळेस इकडे नंदिनी पटकन ती गुलाबाची पाकळी काढते. मालिनीताई आतमध्ये येतात आणि या नंदिनीला विचारतात की सॉरी बरं का, मी तुमची झोप मोडली. तर इकडे नंदिनीताई बोलतात की रात्रभर आईच्या विचारामध्ये मला झोपच नाही आली, नंतर पहाटे कसाबसा डोळा लागला आणि डायरेक्टली आत्ताच जाग आली, असं पण नंदिनी ह्या मालिनीताईला बोलतात. तर मालिनीताई बोलतात की जाऊ द्या, काही टेन्शन नाही एवढं, तुला हॉस्पिटलला जावं लागेल म्हटलं त्यामुळे उठवायला आले. तेवढ्यामध्ये आता ही नंदिनी या आपल्या जीवाला बोलते की सॉरी बरं का, तुम्हाला आई आल्यामुळे मला उठवावं लागलं. त्यावेळेस इकडे आता जीवा जो आहे तो आपल्या ब्लँकेटची घडी घालू लागतो आणि ही रम्या जी असते ती दरवाजामध्ये येऊन सर्व काही बघत असते, ऐकत असते. आता हा जीवा जो असतो तो ते ब्लँकेटची घडी घालून कपाटामध्ये ठेवत असतो. रम्या लगेच बोलते की मला वाटलं तेच झालं, पार्थ रूममध्ये झोपत नाही आणि जीवा स्वतःच्याच रूममध्ये बेडवर न झोपता खाली सोफ्यावर झोपला आणि ह्या दोघी बहिणी अगदी मजेत लोळतात. बास, आजच्या दिवसाचं भांडण जे होतं तेवढं पुरेसं झालं असं म्हणत आता रम्या पटकन तेथून निघून जाते. इकडे वसू ही रूममध्ये असते. वसू ही गोळ्या घेत असते. वसू लगेच बोलते की एक वेळेस मरण आलं तरी चालेल, मागच्या जन्मीच काहीतरी पाप असणार आहे त्यामुळे डायबिटीस होऊन बसली आहे आणि अशा गोळ्या खाव्या लागतात, अजून करायचं तरी काय, आनंदी तर आयुष्यात काही घडत नाही असं वसू ही बोलत असते. तेवढ्यात रम्या तिथे जाते. रम्या बोलते की अगं छान प्रकारे घडतंय सर्व, काही होणार नाही माझ्या आईला, सर्वांना पुरून उरशील असं पण इकडे ही रम्या आता ह्या वसू आत्याला बोलत असते. त्यावेळेस आत्या बोलते की काय झालं रम्या, तर रम्या बोलते की अगं एक गुड न्यूज आहे. त्यानंतर रम्या बोलते की अगं तुला माहीत आहे का, पार्थ रात्रभर सोफ्यावरती झोपला होता आणि जेव्हा त्याच्या रूममध्ये खाली झोपला होता, खा ही पेढा एवढा आई तू, असं पण रम्या ही वसूला बोलते. तर वसू बोलते की यात काय आई नवल वाटण्यासारखं. त्यावेळेस इकडे आता रम्या लगेच तो पेढा बॉक्समध्ये ठेवते आणि लगेच बोलते की यात काही नवल नाही का मग. तर इकडे वसू आत्या बोलते की अगं मला एक माहीत आहे, नवल केव्हा वाटेल, पार्थ आणि जीवा आपापल्या बायकांबरोबर त्यांच्या खोलीमध्ये झोपतील ना तेव्हाच मला नवल वाटेल, असं पण आत्या ही रम्याला सांगते. त्यानंतर इकडे आता वसू या रम्याला विचारते की तू एवढी खुश का आहे? तर रम्या बोलते की आता मला सांग, साधं वरण आणि भात जर असेल त्याला चमचमीत करण्यासाठी आपण काय करतो? तर वसू आत्या बोलते की मिरचीची फोडणी घाल देतो. मग आपणही तसंच करायचं, ह्या मालिनीताईच्या मुलांना अशीच फोडणी द्यायची आपण. त्यांना ह्या घरामध्ये खूप तडजोडी करून राहावं लागणार आहे. ह्या लग्नाची कुठलीच सुखं त्यांना मिळणार नाही आहे. मग आपण त्याचा फायदा घ्यायचा. याच्यामुळे पार्थ आता खूप नाराज होईल आणि काव्य अशी काही भडकेल ना, तमाशे करत राहील नेहमी घरामध्ये. मग तू बघायचं कसे तमाशे सुरू होतात. मग चालीरीती, रूढी, परंपरा, आईबाप, संस्कार हव्या त्या गोष्टींचा उद्धार करायचा आणि मग बघत राहायचं, असं पण इकडे ही आपली रम्या आपल्या आईला सांगत असते. त्यांना बघ ह्यावर एकच उपाय राहणार आहे आणि तो म्हणजे डिवोर्स. डिवोर्सशिवाय कुठलाच पर्याय ह्या सर्वांसमोर राहणार नाही आहे. एकदा डिवोर्स झाला की पार्थ माझा मला हवा मिळेल आणि काव्य ही घराबाहेर पडेल, असं पण इकडे ही रम्या ही आपल्या आईला बोलते. तर इकडे वसू आत्या लगेच बोलते की तुला फक्त पार्थ हवा आहे एवढं, बाकी काही नाही. आता जरा खाली जाऊयात आपण, सर्वांची तोंड जी आहे ती कडू करूयात, असं पण इकडे वसू आत्या रम्याला बोलते. त्यावर रम्या बोलते की एकदा आई तू तुझं तोंड गोड कर, असं म्हणत रम्या आपल्या आईच्या तोंडामध्ये पेढा भरवते. इकडे आता ही जी काही मालिनीताई असते ती समोर सकाळी सकाळी आटोपत असते, काम आवरत असते. तर वसू आत्या लगेच तिथे जातात. वसू आत्या या मालिनीला बोलतात की काय गं, तुझा पार्थ तर रात्रभर सोफ्यावरती झोपला होता. आता मालिनीताई लगेच रम्याकडे रागाने बघतात. तर रम्या लगेच बोलते की मामी, मी फक्त काळजीपोटी आईला सांगितलं. काय झालं माहीत आहे का, पार्थ असा सोफ्यावरती झोपला होता आणि जीवा जो आहे तो जमिनीवरती झोपला होता. मला थोडंसं ॲवॉर्ड वाटलं म्हणून मी आईला सांगितलं, असं रम्याही आपल्या आईला बोलते. त्यावेळेस इकडे आता मालिनी बोलते की एक काम करा, हो चहा घ्या. त्यावेळेस वसू आत्या बोलतात की तुला काहीच वाटत नाही का? तर ही जी काही मालिनी आहे ती बोलते की नाही, मला काहीच वाटत नाही. तर वसू आत्या लगेच बोलते की अगं काहीतरी कारण असेलच ना, तुझे जीवा आणि पार्थ ह्या लग्नामुळे खुश नाही ते, हे कसं तुझ्या लक्षात येत नाही आहे? अगं तुला कुणी तुझ्या सुनांची काळजी घेतल्याबद्दल बेस्ट अवॉर्ड देणार नाही आहे. तुझं मुलांकडे लक्ष नाही आहे, फक्त सुनांकडे आहे. त्यावेळेस मालिनी ते बोलतात की माझं लक्ष मुलांकडे पण आहे आणि सुनांकडे पण आहे, तुम्ही काही गोष्टींकडे दुर्लक्ष करता का? असं पण इकडे मालिनीताई ह्या वसुआत्याला बोलते. अगं जी मुलं आनंदाने ह्या घरामध्ये राहत होते तीच मुले आज सुतकासारखी तोंड पाडून जगतात. त्यावेळेस इकडे मालिनीताई लगेच बोलतात की तुम्ही जखमांना फक्त चिघळण्याचं काम करता, अशाने जखम कधीच भरून येणार नाही, त्यांना थोडासा वेळ देऊयात. तर वसू लगेच बोलते की वेळ देऊन तरी काय होणार आहे?
सर्व गुंते वेळेमध्ये सुटत नसतात, काही गुंते तोडूनच सोडवावे लागतात, असे पण ही वसुआत्या ह्या मालिनीताईला सांगते. त्यानंतर आता वसुआत्या बोलते की आपण लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेऊयात. तर मालिनीताई बोलते की कसला निर्णय? आता इकडे वसुआत्या बोलते की लग्नांचा निर्णय. तर मालिनी बोलते की लग्न झालेली आहेत, यामध्ये कुठलाच बदल होणार नाही. आता तर वसुआत्या खूप भडकलेली असते. विक्रमदादा तिथे आलेले असतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई लगेच बोलतात की ताई, तुम्ही शब्दात पकडू नका, माझा मुद्दा जो आहे तो समजावून घ्या. ह्या सर्वच गोष्टी त्या दोघींसाठी अगदी नवीन होऊन बसल्या आहेत. इतकी साधी गोष्ट माझ्या मुलांना समजतं, त्या मुलींना वेळ देतात. तर वसुआत्या लगेच बोलते की मला नाही वाटत त्यांची मन बदलतील म्हणून, तुला माझा मुद्दाच कळत नाही, मला काय म्हणायचं ते, असं पण मालिनी ताईला वसुआत्या बोलत असते. तेवढ्यात विक्रमदादा मध्ये बोलायला जातात. आता वसुआत्या लगेच बोलते की अरे दादा, मला काय म्हणायचं, एकदाच जे काय आहे त्याचा तुकडा पाडावा. आता मालिनी खूप रागाने ह्या वसुआत्याकडे बघते. विक्रमदादा बोलतात की तुकडा पाडायचा म्हणजे नेमकं काय करायचं? तर वसुआत्या बोलतात की हे लग्न मोडून टाकायचं. विक्रम, मला तर वाटतं की मुलं जर इतकी नाराज आहे तर हे लग्न ठेवून काय उपयोग आहे? त्यांना पिंजऱ्यात अडकवतोय आपण, कसे संसार करतील ते? त्यांच्या मनात नाहीच आहे, तेही सुखी होतील आणि आपणही निश्चिंत राहू हे लग्न जर मोडले तर, असं म्हणायचं मला विक्रम तुला, असं वसू ही विक्रमदादांना बोलते. त्यानंतर आता वसू बोलते की हा सर्व उत्तम पर्याय आहे. तर विक्रमदादा बोलतात की वसू, हा तुझा पर्याय चुकीचा आहे. आपण मुलांना विश्वास द्यायला हवा. हे लग्न पेलताना जर ते घाबरतात तर त्यांना आपण आधार द्यायला हवा ना, तरच त्यांच्यासाठी सर्व काही सोयीस्कर होऊन जाईल. नवरा बायकोमध्ये सुरुवातीला अंतरच असतं. घरातल्या शहाण्या माणसांवरती हा जो काही पर्याय आहे तो आपण त्यांच्यावर सोपवावा. त्यानंतर वसुआत्या बोलते की हे बघा विक्रम, तुम्ही माझं दोघे ऐका, आपण त्यांच्या भल्याचा विचार करतोय, त्यामुळे मला वाटतं की आपण त्यांच्याशी स्पष्ट बोलावं. त्यांना जर जमत नसेल तर हे लग्न मोडून टाकूयात, असं पण आत्याही मालिनीताईला बोलत असते. इकडेही आपली रम्या तर खूपच खुश होते. त्यावेळेस मालिनीताई बोलतात की सकाळ सकाळ तरी असं बोलू नका, अगोदर लग्न कर कर म्हणून फोर्स करायचा, बास करा ही तुमची नाटकं आता वसुआत्या, असं पण इकडे ही आपली मालिनी खूपच भडकते आणि वसुआत्याला बोलते. आता दुसरे कुठे विषयच नाही का बोलायला, हेच विषय आहे का, असं पण इकडे मालिनी आता ह्या वसुआत्याला बोलते. तेवढ्यात आता नंदिनी तिथे येते, आपली ही काव्या पण तिथे येते. त्यानंतर विक्रमदादा दोन मुलींना विचारतात की आईची तब्येत कशी आहे? तर नंदिनी बोलते की बरी आहे, आत्ताच माझा बाबांचा कॉल झाला, डॉक्टर म्हणतात की 2 दिवसामध्ये डिस्चार्ज देणार आहेत, असं पण नंदिनी आता विक्रमदादांना सांगते. त्यानंतर रम्या लगेच विचारतं की काय झालं तुमच्या आईला नेमकं, तुम्ही माहेरी गेला होता तिथे काही झालं का, असं रम्या ही नंदिनीला विचारते. तर नंदिनी बोलते की नाही, तसं काही नाही झालं, खूप दिवसांची दगदग झाली त्यांची, बाकी काही नाही. आई, तुम्हाला आईंनी काही गिफ्ट्स दिलेले आहेत. लग्नामध्ये जे काही मानपान राहून गेलेत ना ते माझ्याजवळ दिलेले आहेत आई, असं पण नंदिनी ही मालिनीताईला सांगते. तर इकडे नंदिनीला मालिनी बोलते की आपला मानपान झालाय सर्व. तर आता जीव आणि पार्थसुद्धा तिथे येतात. आता इकडे मालिनीला ही आपली नंदिनी बोलते की आईलाही बरं वाटेल, घ्या ही गिफ्ट. त्यानंतर आता इकडे एक एक गिफ्ट काढत ही नंदिनी आता ह्या वसू आत्याला पण देते. तर आता वसू आत्याला नंदिनी बोलते की आत्या ही तुमच्यासाठी. त्यावेळेस इकडे आता वसू आत्या खूप रागाने नंदिनीकडे बघते, ते गिफ्ट घेते आणि जोरात फेकून देते. आणि आता सर्वजण या नंदिनीकडे आणि मालिनीताईकडे व वसू आत्याकडे बघत राहतात. त्यानंतर वसू आत्या बोलतात की एवढं सर्व झालं तरी तुझ्या आईला मानपान करायचं आहे का? तुलाही थोडी लाज कशी वाटत नाही गं? अगं सर्वांच्या देखत तुझा आणि पार्थचा साखरपुडा जो झाला आणि तू जीवाशी लग्न करून बसलीस, असं पण इकडे वसू आत्या ह्या नंदिनीला बोलतात. एवढी बदनामी झाली आहे तुझी, तुझ्या जागेवर जर दुसरी कुणी असती तर जीव दिला असता, असं पण इकडे वसू आत्या ह्या नंदिनीला बोलतात. आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मालिनीताई खूप भडकतात. मालिनीताई लगेच बोलतात की ताई तुम्ही काय बोलता समजतंच का? काव्या तर खूप भडकलेली असते. काव्याला खूप या वसू आत्याचा राग आलेला असतो. पार्थ आणि जीवासुद्धा खूप आत्याकडे रागाने बघतात. त्यानंतर आता इकडे ही काव्या जी असते ती खूप भडकते. काव्या आत्याला बोलते की आत्या तुम्ही काय बोलते ते कळतं का तुम्हाला? त्यानंतर आता इकडे वसू आत्या लगेच बोलते की आवाज खाली कर काव्या. काव्या बोलते की आत्या तुम्ही सुद्धा खाली करा. त्यानंतर इकडे आता दोघी बहिणी या वसू आत्याकडे बघतात. तर वसू आत्या बोलते की मी तर ह्या घरामध्ये राहणारच नाही अशी अवस्था करून टाकलेली आहे. आता या मुलीने जर माझी माफी मागितली तरच मी ह्या घरामध्ये राहू शकते, असं पण आत्या बोलत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.